सध्या निवडणुकींची वारे सुरू आहेत आणि सगळीकडे म्हणजे स्पेशली आता राजकारणामध्ये घराणेशाहीवर जास्त भर दिला जात आहे आणि हे चित्र बघायला मिळतं. महाराष्ट्रात तरी हे राजकारण सध्या बघायला मिळत आहे. अशातच सामान्य कार्यकर्त्याच्या मनात जी खदखद आहे ती उफाळून आलेली दिसते आणि त्यांना संधी मिळत नाही. अशात एक आपल्याकडे आता जे बसलेले आहेत ते एक सामान्य कार्यकर्ता ज्यांची सुरुवात शिवसेनेपासून झालेली. 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे त्यांचं ब्रीद वाक्य हे धरून या व्यक्तीने जवळपास 20 वर्षापासून राजकारणात प्रवेश केलेला आहे. सामान्य लोकांच्या बळावर आज त्यांच्या विश्वासावर म्हणून इथेपर्यंत पोहोचलेली आहे. ही जाणून घेऊया, कारण ही आज त्यांना ही संधी मिळाली, उमेदवारी मिळाली आहे काँग्रेस पक्षाकडनं. पण त्यांच्याकडनं जाणून घेऊया, कारण हा प्रवास फार कठीण होतो एक सामान्य कार्यकर्त्यासाठी. तर ह्या कार्यकर्त्याचा प्रवास आपण जाणून घेण्यासाठी त्यांचा आधी परिचय करून घेऊयात. भाऊ नमस्कार, आणि आपला एक परिचय द्या आणि हा प्रवास आपला कसा राहिला ते सांगा.
मी रमेश कारेमोरे. माझे शिक्षण BA graduation पर्यंत झालेलं आहे.
विजन काय तुमचं? म्हणजे जर नगराध्यक्षपदी तुम्ही निवडून आलात तर पुढे बरेच ऑलमोस्ट आता आपल्या बोलण्यात तरी असं कळून आलं की बरेच कामं तुम्ही लोकांसाठी केले, रामटेक शहरासाठी केलेली आहे, पण तरी आणखी पुढे काय विजन आहे असं?
आता काय आहे, विकासाची परिभाषा आता बदलली आहे. म्हणजे आम्ही 2007 ते 12, 12 ते 17 हा कालखंड आणि आता मधल्या काळामध्ये एक जेन झेड जी आली आता नवीन जनरेशन, जेनजी.
जेनजी. जेनजी म्हणतात त्याला.
जेनजी. ही जी जनरेशन आहे ना, याची विकासाची व्याख्या बदलली आहे. पहिले रस्ता आणि नाली, कचरा, लाईट्स, दिवाबत्ती हा हे विकास राहत होता. पण आता विकासाची व्याख्या बदलली आहे. बदलली आहे. आता ही जी नवीन तरुण पिढी आली आहे, मतदार म्हणून म्हणा किंवा गावाचे नागरिक म्हणून, त्या पिढीच्या दृष्टीने मला काम करायचं आहे. म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये इंदोर एक नंबरचं शहर झालंय आज पोपट स्वच्छतेच्या बाबतीत किंवा या सगळ्या आधुनिकतेच्या बाबतीत.
स्वच्छतेच्या बाबतीत.
आज पोपटराव पवारांचं राळेगण सिद्धी, अण्णा हजारेंचं आणि पोपटराव पवारांचं हिवरे बाजार, या छोट्या छोटे गाव आज एवढे हायटेक झाले आहे. रामटेक शहरात तो स्कोप आहे. आता मी जर मला संधी लोकांनी जर दिली तर 5 वर्षात माझ्या शहरात वायफाय फ्री असेल. माझ्या शहरामध्ये आज मी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र एक बनवलं होतं, तसे 10 प्रभागामध्ये 5 असतील का जिथं पोरं अभ्यासिका असेल, ज्याच्या घरी व्यवस्था नाही, ज्याच्याकडे खूप सारे लोक आहे फॅमिलीमध्ये, अभ्यास करता येत नाही, एकांत भेटत नाही अभ्यास करायला, त्याला त्रास होतो, त्याला हक्काची अभ्यासिका असली पाहिजे. त्यानं तिथं गेलं पाहिजे, 4 तास 5 तास बसलं पाहिजे, त्याला तिथं लाईटची व्यवस्था असली पाहिजे, त्याला चांगला AC असला पाहिजे तिथे, त्याला तिथं वायफाय असलं पाहिजे. अशा मी अभ्यासिका तयार करेल. म्हणजे 25 पोरं 50 पोरं तिथं बसू शकतील. रामटेक नगरपालिकेतला सगळा कामकाज मी कागदोपत्री होता रजिस्टरवर, तो सगळ्या मी डॉक्युमेंट स्कॅन करून सगळा कम्प्युटरवर आणला होता. आता मी 5 वर्षामध्ये कम्प्युटरवरून काढून तो ॲपवर आणणार. म्हणजे लोकांना घर टॅक्स भरासाठी नगरपालिकेत यायची गरज पडणार नाही.
गरज पडणार नाही.
लोकांना पाण्याचे बिल भरासाठी नगरपालिकेत यायची गरज पडणार नाही. लोकांना कंप्लेंट करासाठी नगरपालिकेत यायची गरज पडणार नाही.
रोजगाराच्या दृष्टीनं काय विचार केला?
रोजगार कसा आहे आता, नगरपालिका आणि रोजगार हा तसा दुरान्वय याचा तसा स्पष्ट हे नाही, एक छोटी यंत्रणा आहे नगरपालिका. पण रोजगार निर्माण करासाठी आता जसे मी मागे खूप साऱ्या लोकांना विविध कामं नगरपालिकेच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिला, पण नगरपालिकेतून काही स्कोप आहेत. आता नगरपालिकेच्या डम्पिंग यार्डची जागा ही 8 एकरमध्ये आहे. 8 एकरमध्ये डम्पिंग यार्ड आहे, 1च एकर कामाची आहे, 7 एकरमध्ये सगळा कचरा पडला आहे. त्या 7 एकरमध्ये आपण चांगला सोलर प्लांट उभा केला. त्या सोलर प्लांटच्या माध्यमातून आपण समजा नगरपालिकेचे पथदिवे सुरू केले तर इलेक्ट्रिकचे बिल वाचेल आणि दुसरं त्या सोलर प्लांटमध्ये निदान 25-30 पोरांना रोजगार भेटेल. आज नगरपालिकेच्या विविध कामामध्ये लोकांना आपण इन्व्हॉल्व करू शकतो, तरुण पोरांना नगरपालिका <laughs> चांगले सुविधा केंद्र उभा करू शकतो, त्याच्यात आपण इन्व्हॉल्व करू शकतो. आणि अप्रत्यक्ष रोजगार म्हणजे स्वयंरोजगार. आता नगरपालिकेच्या काही मोक्याच्या जागा आहे. तर मी जेव्हा पदावर असताना एक आमच्या बाजूला असलेले एक कॉम्प्लेक्स उभं केलं, तिथं आता कमल फॅशन हाऊस आहे. त्यानंतर ते कोठारी यांच्यावर एक कॉम्प्लेक्स उभं केलं होतं. असे आणखी 2, 4, 5 कॉम्प्लेक्स उभे करून काय, आज रामटेक शहरामध्ये एखाद्या गरीब पोराला दुकान लावायची असेल तर त्याला 50-60 लाख रुपये खर्च केल्याशिवाय चौकात दुकान भेटू शकत नाही. आणि त्याचे 50 लाख रुपये त्यांनी दुकानात खर्च केले प्रायव्हेट खाजगी, तर तो धंदा कसा करणार आहे? तर माझा प्रयत्न असेल की नगरपालिकेच्या जेवढ्या मोक्याच्या जागा आहेत त्याच्यावर जास्तीत जास्त दुकान गाडे काढायचे, जेणेकरून पोरांना कमी पैशात तिथं उद्योग उभा करता येतील.
म्हणजे हे गरिबांसाठी पण असणार आहे.
हा, गरिबांसाठी पण असणार आहे. आपण त्याच्यामध्ये कॅटेगरी पण ठेवणार आहे, SC category, ST category, Muslim category, आरक्षणा पद्धतीने कोणी हँडिकॅप असतील, कोणी महिला असतील, की त्यांना सवलतीच्या दरात आपल्याला ते चौकातली मोक्याची जागा त्याला उद्योगासाठी उभी करता आली पाहिजे.
आरक्षण
नगरपालिकेच्या विविध कंत्राट जे असतात, जे कचरा व्यवस्थापन असतात, त्यानंतर सिव्हिलचे कामं असतात ठेकेदारीतले, रस्ते नालीचे, त्यानंतर पार्किंग आणि हे सगळ्या खूप सारे कामं असतात. त्याच्यामध्ये तरुण पोरांना जास्तीत जास्त कसं पुढे आणता येईल यासाठी आपण त्यांना रोजगार जाहीर करण्यात येईल. आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे मी ह्या नगरपालिकेचं झालं, पण मी स्वतः एक CNG प्रकल्प उभा करताय रामटेक शहरामध्ये. माझा नेहमी हा कल राहिला आहे की आपण काहीतरी देऊन गेलो पाहिजे समाजाला. समाजाला काहीतरी नुसतं पोकळ घोषणा भाषणं देऊन चालणार नाही. जसे काय झालं की PV Narasimha Rao साहेब रामटेकला आले तर मधुकरराव किंमतकर साहेब, आनंदराव देशमुख साहेब यांनी त्यांच्या माध्यमातून रामटेकला इंजिनिअरिंग कॉलेज आणलं. त्या इंजिनिअरिंग कॉलेजमुळे शीतलवाडी सारखी वस्ती बनली, आज गावच बनलं शीतलवाडी नावाचं त्या एका कॉलेजमुळं. त्यांच्या प्रयत्नातून संस्कृत विद्यापीठ आलं. किंमतकर साहेबांच्या प्रयत्नातून सत्रापूर उपसा सिंचन योजना आली, त्याच्यामुळे हजारो शेतकऱ्यांना त्या फायदा आला. त्यांनी सागरा त्यांचा हा प्रकल्प होता, त्यांनी असे अनेक कामं केले. तसं विधायक काम सुद्धा आपल्या हातून झालं पाहिजे यासाठी त्यांनी तेव्हा शाळा उघडल्या, रामटेक शहरात शिक्षणाच्या संधी उपलब्ध केल्या. देशमुख साहेब असतील, किंमतकर आनंदरावजी देशमुख, मधुकररावजी किंमतकर साहेबांनी. तसा आपला सुद्धा एक दोन प्रकल्प असे असले पाहिजे की ते आपलं लँडमार्क असलं पाहिजे, आपली बेंचमार्क आठवण असली पाहिजे यांनी हा केला.
आठवण असली.
तर मग आम्ही 15,000 शेतकऱ्यांची एक शेतकरी उत्पादक कंपनी तयार केली. त्याचे 15,000 सभासद आहे आमच्या शेतकरी. पूर्ण रामटेक तालुक्यात आम्ही गावानगाव पिंजून काढला.
त्याचा काय फायदा आहे?
आता काय आहे की केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत ना, त्या वैयक्तिक योजनांपेक्षा ना सामूहिक योजनांवर केंद्र सरकारचा जास्त भर आहे.
जास्त भर.
तर केंद्र सरकारने 2018 मध्ये सतत नावाची पॉलिसी आणली, सस्टेनेबल फ्युएल पॉलिसी. त्या सतत पॉलिसीमध्ये काय आहे की आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ग्लोबल वॉर्मिंग, त्याच्यामध्ये रामटेक म्हणजे आपला भारत देश जो आहे, ग्लोबल वॉर्मिंगमध्ये सर्वात जास्त कारणीभूत भारत देश आहे, ठरत आहे, असं जागतिक हवामान परिषदेनं रेड अलर्ट दिला आपल्याला की 2030 पर्यंत आपण पेट्रोल डिझेल याचे सबस्टिट्यूट शोधले नाही तर आपला हवेचा जो दर्जा आहे तो एवढा खालावला गेला आहे की आता घरोघरी कॅन्सरचे पेशंट दिसायला लागले. त्या लोकांना वाटतं की तंबाखू खाल्ले, सिगरेट पिलं म्हणून कॅन्सर होत आहे, ते तर आहेच, पण सोबतच या हवेतल्या प्रदूषणामुळे सुद्धा कॅन्सर पसरत आहे, फेफड्यांच्या कॅन्सर वगैरे.
मोठ्या प्रमाणात.
तर त्याच्यासाठी हे सतत नावाची पॉलिसी आणली आणि त्या पॉलिसीचा फायदा आम्ही घेत आहे. आणि त्या पॉलिसी अंतर्गत आम्ही शेतकरी उत्पादक कंपनी बनवून त्याच्यामधून CNG gas आणि पॅलेट, ब्रिकेट्स म्हणजे कोळशाचे सबस्टिट्यूट, इकडे पेट्रोल डिझेलचं सबस्टिट्यूट, इकडे कोळशाला सबस्टिट्यूट आणि इकडे जे रासायनिक खत आहे त्याला जैविक खत, फर्टिलायझरला सबस्टिट्यूट, असे 3 बाय प्रॉडक्ट आम्ही इथे तयार करताय. यात फायदा कसा आहे तर हा जो प्रकल्प आहे या प्रकल्पाला, प्रत्येक प्रकल्पाला कच्चा माल लागतो. तर या प्रकल्पाला कच्चा माल लागणार आहे नेपियर गवत, काऊ डंग म्हणजे गाईचं शेण, म्हशीचं शेण, त्यानंतर इतर पराडी वगैरे ह्या ज्या लागणार आहे हे सगळं शेतकऱ्याकडून येणार आहे त्याच्या त्याला चांगला मोबदला भेटेल.
आणि त्याचा त्याला मोबदला पण मिळणार आहे.
आज काय होते, धानाचा रेट कमी होते जास्त ते सांगता येत नाही. सर्वात जास्त फवारणी धानावर करावं लागत आहे, त्याच्यामुळे सुद्धा कॅन्सरचं प्रमाण वाढत चाललं आहे. सोबतच महागडे खतं झाले आहेत, निसर्गाचं काही सांगता येत नाही. धान चांगला आला, वादळ आलं, पाऊस आलं, झोपला धान, मेला शेतकरी. एक तर त्याला हमीभाव भेटत नाही आहे, कर्जमाफीचे प्रश्न असतात. म्हणून शेतकऱ्याजवळ पण अशी, जसं आता दुकानदाराला माहित असते की माझ्या दुकानातून एवढा बिझनेस होणार आहे, तर शेतकऱ्याला माहित असलं पाहिजे माझ्या शेतातून एवढं येणार आहे म्हणजे येणार, म्हणजे निसर्ग जरी कोपला तरी मला एवढं भेटणार आहे.
आणि ते वेस्ट मधून त्यांना पण इन्कम पण पैसे भेटतात.
हा नाही, ते वेस्ट मधून पण पैसे भेटणार आहेत. तर असे आपल्याकडे कमान 550-600 एकरमध्ये आपण ही लागवड करणार आहे. आता 550 रामटेकला आपण घेतली आहे ती जागा.
अच्छा, जागा कुठे आहे करून ठेवली? ओके.
ते आमची जागेसाठी अडलं होतं, जागेसाठी आमच्याकडे पैसे जमत नव्हते, कारण या प्रकल्पासाठी लोन घ्यावं लागतं आणि ते लोन जेव्हा आपण घेतो तर बँक कोलेटरल मागतात, मॉर्गेज मागतात. ते मॉर्गेज कोणी दुसऱ्याच्या शेतकऱ्यावर देणार नाही ना कोणी आपली शेती मॉर्गेज करायसाठी. उद्या प्रकल्पाला प्रॉब्लेम झाला तो शेतकरी बर्बाद होऊन जाईल.
बरबाद होईल.
तर मग ती जागा घ्यायसाठी आम्हाला वेळ लागला. त्यासाठी आम्ही मग सामूहिक प्रयत्न केले. आम्ही सगळे डायरेक्टर लोकांनी मिळून वर्गणी जमा केली किंवा आपापला वाटा त्याच्यामध्ये टाकला आणि मग ती आता जागा आमची झाली आहे. 400-500 एकर शेतकऱ्यांची बोलणं सुद्धा झालं आहे. आणि या प्रकल्पामध्ये इंजिनियर पोरं असतील किंवा इतर असे 70 ते 80 पोरं प्रत्यक्ष लागणार आहेत, अप्रत्यक्ष 50च्या वर अप्रत्यक्ष हा एक 150 लोकांना.
या कामात म्हणजे रोजगार निर्मिती पण याच्यातनं होईल मोठी.
आणि हा आमचा पहिला प्रयत्न आहे. हा आता आम्ही 3 टन पासून सुरुवात करत आहे. म्हणजे पहिलेच खूप मोठं नाही करायचं बा, पहिले आपण सुरुवात करून पाहायची 1, 2, 4 वर्ष काय रिस्पॉन्स येते, म्हणून आम्ही हा 3 टन पासून करताय. तर 3 टन मध्ये आम्ही 150, 200, 250 लोकांना रोजगार देऊ शकत आहे आणि 300च्या वर तर शेतकऱ्यांना याचा प्रत्यक्ष फायदा होणार आहे. ट्रान्सपोर्टर झाले, ट्रॅक्टरवाले झाले. पण याला आम्ही पुढे भविष्यात 50 टन पर्यंत नेणार टप्प्याटप्प्यात. तर विचार करा, 3 टन मध्ये 150-200 लोकांना फायदा होता. तर जेव्हा मी याला 50 टन पर्यंत नेऊ 5-7 वर्षामध्ये, तर आज याच्या रामटेक शहरात 2 ते 2,500 लोकांना हा रोजगार भेटेल याच्यातून.
मोठा विस्तार झालेला असेल.
आणि रोजगाराचा खूप प्रश्न आहे ना. आज मला सांगा, आई वडील बिचारे राबराब राबतात, शेतात राबतात, आपल्या पोराला डॉक्टर करतात, इंजिनियर करतात, नेत्याच्या घरी जातात, नोकरीवर लावून द्या.
पण नोकऱ्याच नाहीयेत आता.
नोकऱ्याच नाही.
रोजगार नाही.
एक तर शासनानं सगळं शासकीय होतं ते खाजगी खाजगी करून सुरू केलंय. शासकीय नोकऱ्या संपत चालल्या आहे, म्हणजे मिलिटरी सुद्धा खाजगी करून टाकली.
सगळं.
त्याच्यामुळं आता रोजगार जर द्यायचा असेल तर जे नेते भाषणं देतात ना, त्यांनीच रोजगार तयार केला पाहिजे, त्यांनीच उद्योग उभे केले पाहिजे, तेव्हाच रोजगार देता येईल.
त्यांनीच करायला पाहिजे, तेव्हाच तेव्हाच.
<clears throat> म्हणून मी थोडंसं राजकारणाच्या विधानसभेपासून थोडासा बाहेर होऊन शेतकरी उत्पादक कंपनी आपल्या कंपनीच्या कामामागे लागलो होतो.
फार एक ही स्तुत्य गोष्ट आहे आणि एका उमेदवाराकडनं हीच अपेक्षा सामान्य जनताही करते.
आमदार आमदार.
आमदार आणि खासदार दोन्ही इकडे इकडचेच आहे रामटेक इथले.
हो, होते.
आणि यात मुख्य म्हणजे ओळख, रामटेकची जी ओळख आहे ती गड मंदिरामुळे आहे. तर गड मंदिराचा विकास अजून होत नाहीये. बऱ्याच लोकांचे एक तो तो प्रश्न आहे की गड मंदिराचा विकास होत नाहीये, अजूनही तिथल्या समस्या ज्या त्या जशाच तशा आहे, ते पडण्याच्या मार्गावर आलेले आहे. तर या लोकांच्या हातात सध्या रामटेक शहर आहे. तर काय वाटतं तुम्हाला, यांनी त्याच्यात विकास केला नाही केला आणि पुढे करतील की नाही, किंवा तुम्ही जर झाला तर तुम्ही काय करणार आहात त्याच्या संदर्भात?
नाही, हे आमचं दुर्भाग्यच आहे. आणि आमचं दुर्भाग्य म्हणजे रामटेककरांचं दुर्भाग्य आहे की अनेक देवस्थानं आज नावारूपाला आली. शेगावचं देवस्थान असेल, आज सगळ्या महाराष्ट्रात परिचित झालं. आमचा मागून आलेलं कोराडी देवस्थान, बावनकुळे साहेबांनी त्या कोराडी देवस्थानाला एवढं चांगलं रूप दिलं की मला वाटते आपल्या नवरात्रामध्ये पाय ठेवायला सुद्धा जागा राहत नाही, एवढी प्रचंड गर्दी असते बाकीच्या वेळेस.
कायापलट केला
आणि आमचं दुर्भाग्य आहे की 25-30 वर्षापासून रामटेकच्या गडमंदिराला कोणी गांभीर्याने घेतलं नाही.
कधीच घेतलं.
एक तर त्याला कायद्याच्या कचऱ्यात अडवून ठेवण्याचा प्रयत्न केला. स्वर्गीय मधुकररावजी किंमतकर साहेबांनी खूप दखल घेतली होती, पण त्यांचं वय, त्यांना असलेला आजार आणि त्रास या सगळ्या असताना सुद्धा त्यांनी खूप प्रयत्न केला, प्रामाणिक प्रयत्न केला, पण त्यांच्या प्रयत्नाला तेव्हा यश आलं नाही आणि ते प्रयत्न पुढं स्थानिक आमदारांनी नेले नाही. आणि त्याच्यामुळं रामटेक गडमंदिराविषयी अनास्था कालही जशी होती आजही तशीच आहे.
आजही तशीच आहे.
एक तर त्याला कायद्याच्या कचऱ्यात अडवून ठेवलं. मला जर नगरपालिकेतून संधी भेटली तर आता मला जो अभ्यास करता आला त्या अभ्यासातून, अनुभवातून एवढं सांगतो, हा कायद्याच्या कचाटा आधी मला दूर करावा लागेल. हा भोसला देवस्थान आणि रिसिव्हर आणि कोर्ट असा हा जो न्यायालयीन वाद आहे, आधी हा थांबवावा लागेल. त्यासाठी नगरपालिकेत जर आम्ही आलो तर आम्ही काय करणार की आम्ही ती जी केस चालू आहे गडमंदिराची, त्या केसमध्ये आम्ही इंटरव्हिनर होणार, इंटरव्हिनर नगरपालिकेतर्फे होणार आणि त्यांना सांगणार की कोर्टाने जो रिसिव्हर इथं आधी डीवायएसपी दिली होती, डीवायएसपी कडे चार्ज राहते रिसिव्हर, आता SDO कडे आहे.
चार्ज असेल.
आता मला सांगा, ते लोक 3 वर्षासाठी येतात अधिकारी म्हणून, त्यांना काय घेणं देणं विकासाशी? त्यांना ना रामटेकच्या मातीशी त्यांची नाळ जुळली आहे ना त्यांच्याकडे आधीच एवढे कामं असतात तहसील ऑफिसचे, प्रशासनाचे, सरकारचे, ते कुठून वेळ काढणार आहे? तर आमची विनंती मान्य न्यायालयाला अशी राहणार आहे, इंटरव्हिनर होऊन आम्ही वकिलाच्या माध्यमातून इंटरव्हिनर होणार नगरपालिका, की तुम्हाला प्रशासक बनवायचा आहे ना, तर रामटेकातले एक 10 जणांची बॉडी बसवा, त्याच्यामध्ये पत्रकार बांधव घ्या, व्यापारी बांधव घ्या, सोबत त्याच्यामध्ये रामटेकातले विविध संघटनेतले, राजकीय पक्षातले आणि गडमंदिरला संबंधित काकड आरती परिवारातले असतील किंवा मग ते रामरथ यात्रेतले काही लोक असतील, अशी आम्ही 10 नावं तुम्हाला देऊ. लोकांच्या माध्यमातून आम्ही नावं निवडू, लोकांनाच विचारू, चर्चा करू आणि अशा लोकांना तुम्ही ट्रस्टमध्ये घ्या, जेणेकरून लोकल माणसांच्या हस्तक्षेप त्याच्यात राहिल्याशिवाय त्याचा विकास होऊ शकत नाही.
विकास होऊ शकत.
दुसरी मोठी अडचण आहे पुरातत्व खात्याची. तिथे पुरातत्व खात्याची ती मॉन्युमेंट्स वास्तू असल्यामुळं पुरातत्व खातं 200 मीटर पर्यंत एअर डिस्टन्समध्ये दुसरं काही दुसरं बांधकाम करू शकत नाही. तर आहे ना, काही फरक पडत नाही, 200 मीटरच्या बाहेर पण जागा आहे, तिथं करता येऊ शकते. तिथे भक्त निवास चांगला उभा करता येऊ शकते आणि इतरही चांगल्या, आता तिथं माननीय किंमतकर साहेबांच्या पुढाकाराने तो ओम गार्डन बनला होता, आपण ते पाणी पुरवठा तिथं नाही आहे म्हणून फवारा बंद पडला तिथचा, लेजर शो होऊ शकला नाही. हे सगळे कामं आपण प्रामुख्याने करायचे. आणि गडमंदिराच्या बाबतीत जे लोकांच्या डोक्यात उदासीनता आली आहे इच्छा राजकीय लोकांच्या नाकर्तेपणामुळे त्याच्याबद्दल जी आलेली आहे ते दूर करण्यासाठी आम्ही 5 वर्षात गडमंदिराच्या बाबतीत सगळ्या तक्रारी लोकांच्या दूर करणार, एवढं काम आम्ही करणार.
लोकांमुळे.
एक दुसरा मोठा प्रश्न असा आलाय की राम मंदिरावर आता रोपवे होत आहे, रोपवे राम मंदिरासाठी करतात, चांगला आहे, ते रोपवेचा फायदा होईल, पण तो रोपवे ना रामटेकच्या जनतेचं असं म्हणणं आहे की तो रोपवे एक तर SNT college परिसरातून केला पाहिजे, म्हणजे जात्या येत्या लोकांना तो दिसला पाहिजे, सहज झालं पाहिजे आणि सोपं झालं पाहिजे, ते तिथं घेतला पाहिजे किंवा रामतलाई किंवा अशा कोणत्या भागातून तो घेतला पाहिजे, रामटेक शहराशी डायरेक्ट अटॅचमेंट त्याच्या असलं पाहिजे. काय झालं, एक तर आमच्याकडे बायपास बनला रामटेक शहरात, त्याच्यामुळे सगळे लोक बायपासनी बाहेरच्या बाहेर निघून जातात, त्याच्यामुळे रामटेकातले उद्योगच चालत नाही. म्हणजे आधी 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 31 डिसेंबर, 1 जानेवारीला रामटेकात रश राहायचा. आता ते सगळे लोक हजारोच्या संख्येने लोक येतात, बाहेरच्या बाहेर जातात, फेन्सीला जातात, गणगोर जातात, निघून जातात. त्याच्या रामटेकच्या ना दुकानदाराला फायदा होत, ना पान टपरीवाल्यांना फायदा होत, ना हॉटेलवाल्यांना होत, ना किराणावाल्यांना, कोणालाच फायदा होत नाही एवढे लोक आले तरी. तसाच उद्या रोपवे समजा आउटसाईड गेला, आता स्थानिक आमदारांचा काय प्रयत्न आहे, राज्यमंत्री महोदयांचा, की तो त्यांना त्यांचे ते ॲडव्हेंचर म्हणून कॅम्प आहे पिपरिया पेठला, त्यांची ते वास्तू आहे तिथे, तिकडलं अट्रॅक्शन त्यांना वाढवायचं आहे की काय उद्योग उभा करायचा आहे तिकडे, की तिथून काही पैशाचा काही दृष्टिकोन आहे माहित नाही, तो तिकडे न्यायचा असा त्यांचा प्रयत्न आहे. तर रामटेकच्या जनतेचा स्पष्ट नकार आहे. तर आम्ही काय करणार आहे की आजपर्यंत आपण ऐकलं की ग्रामपंचायतनी आमसभा भरवली, पण आजपर्यंत नगरपालिकेने आमसभा भरवली असं कधीच नसून पाहिलं तुम्ही. मला जर अध्यक्ष म्हणून संधी भेटली तर मी लोकांच्या आग्रहाखातीर रामटेकच्या जनतेची आमसभा भरवी. रामटेकच्या इतिहासात पहिल्यांदा आमसभा होईल आणि तिथं लोक मतदान करतील.
की रोपवे कुठून झाला पाहिजे. लोकांची इच्छा जर इकडून झाला पाहिजे तर आम्ही कोणत्याही परिस्थितीत तो इकडूनच करणार, जेणेकरून लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे. एखादा रोपवे जर गावात बनला तर तिथे 5-25 लोकांना रोजगार झाला पाहिजे. कोणी पानठेला लावला पाहिजे, कोणी चायची दुकान लावली पाहिजे, कोणी ऑटो चालकांना फायदा झाला पाहिजे, असा लोकांना फायदा झाला पाहिजे. असे आम्ही हा प्रयत्न करणार आहे आणि संधी दिल्यावर 5 वर्षात लोकांना बदल दिसेल.
तर तुमचा पुढचा प्रवास कसा असणार आहे आणि विजन काय आहे नेमकं? आणि मुख्य म्हणजे रामटेक शहराचं जे सौंदर्यकरण आहे, बरंच कुठेतरी विखुरलेलं दिसतंय काही, तर त्याच्या दृष्टीने काय तुमचे पाऊल उचलणार आहे तुम्ही?
आता आपण मागे जेव्हा मी उपाध्यक्ष होतो तेव्हा मी ज्या पद्धतीने काम केलं, आता ते काम याच्याही पुढं आणखी झपाट्यानं करावं लागणार आहे आणि त्याला वेगळ्या विजननी करावं लागणार आहे. आणि हे विजन करत असताना रामटेकातल्या लोकांना सोबत घेऊन करावं लागणार आहे. म्हणजे रामटेक शहरातील आमचे डॉक्टर बांधव असतील, इंजिनियर बांधव असतील, पत्रकार असतील, व्यापारी बांधव असतील, विविध जाती धर्मातले चांगले तरुण पोरं असतील, कार्यकर्ते असतील, या सगळ्यांना बसून एक रामटेकच्या विकासाची फुटप्रिंट आपल्याला करावी लागेल, एक ब्ल्यू प्रिंट आपल्याला तयार करावी लागेल. आणि त्यासाठी चांगले आर्किटेक्ट, चांगले इलेक्ट्रिकल इंजिनियर्स, चांगले कन्सल्टंट, चांगल्या एजन्स्या या सगळ्यांची मदत घेऊन एक चांगला आराखडा तयार करून टप्प्याटप्प्याने एक एक काम, म्हणजे आता एक रामटेक 4 भागात विभागला आहे, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. शांतीनाथ मंदिर इकडे, अंबाळा परिसर इकडे, राखी तलाव परिसर तिकडे, बस स्टँड परिसर. तर या चारही भागामध्ये पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण आणि मध्य गांधी चौक परिसर, या भागामधल्या कोणत्या कोणत्या जागेचा चांगला फायदा करून चांगलं सौंदर्यीकरण करता येऊ शकते, तिथे एखादा चांगला व्यापारी संकुल करता येऊ शकते का, तिथं चांगला एखादी औद्योगिक यंत्रणा उभी करता येते का, याचं एक चांगलं एक लाईट्स कशी असली पाहिजे, म्हणजे रामटेकात कशासाठी आलं पाहिजे, कालिदास मार्गावर लेजर शो असला पाहिजे. आता आज खूप साऱ्या कामं कशा झाल्या मॅडम की खूप साऱ्या कामांना आता शासनाचे पैसेच लागत नाही. म्हणजे आदरणीय नितीन गडकरी साहेबांनी जो PPP model आणलाय किंवा BOT model आणलाय, बिल्ट ऑपरेट अँड ट्रान्सफर, त्याच्यामुळे शासनाचे पैसे आता लागत नाही. आता तर हजारो करोडचे रस्ते बनून आले पण शासनाचे पैसे लागत नाही. लोक रस्ते बनवतात, टोल वसूल करतात. त्या पद्धतीने एखाद्या चांगल्या एजन्सीला, एक्सपर्ट एजन्सीला आपण ओम मध्ये आणून तिथे लेजर शो आणि फाउंटेन बिंटेन त्यांच्याच पैशानं सुरू करायचा, नाम मात्र तिकीट ठेवायचं, म्हणजे त्याला परवडलं पण पाहिजे, लोकांना आर्थिक भुर्दंड पण नाही बसला पाहिजे. असं आता तुम्हाला काय करावं लागेल, खाजगीकरणावर जास्त भर द्यायला लागणार. गड मंदिराची स्वच्छता हे ते सगळं जे असेल, अशा विविध क्षेत्रातल्या विविध एक्सपर्ट्स लोकांना आणून त्याच्या माध्यमातून ते करता येईल का, ह्या सगळा आमचा प्रयत्न राहणार आहे. पण ओमवर आणि गडमंदिरावर आम्ही 5 वर्षात कायाकल्प करून दाखवू आणि तिथे लोकसंख्या, येणारी लोकांची संख्या वाढवू पाहायला, हे आमच्या डोक्यात आहे आणि त्याचे एक चित्र आम्ही मनात ठेवलं आहे आणि ते लोकांच्या माध्यमातून पूर्ण करणार आहे.
बरं, मग आता तुम्ही अपील काय करणार आहात लोकांकडे?
माझी एकच विनंती आहे लोकांना हात जोडून की नगरपालिकेची ही निवडणूक आहे, ही आपल्या गल्लीतली निवडणूक आहे, आपल्या गावाची निवडणूक आहे. ही निवडणूक काही पक्ष किंवा नेते पाहून होत नाही, शेवटी काम करणारा माणूस पाहिजे. आता तुमच्यासाठी समजा भाजपसाठी मोठे मोठे नेते आले बाहेरून वोट मागायसाठी, सेनेसाठी समजा आले, तर भाजप सेनेचं काम पाहिलंय ना लोकांनी. म्हणजे 2017 मध्ये यांची बॉडी निवडून आली, यांचे अध्यक्ष आणि नगरसेवक निवडून आले, तेव्हा यांच्याकडे मुख्यमंत्री होते, स्वतः बावनकुळे साहेब होते, तरी सुद्धा 2017 पासून तुम्ही रामटेक शहरात काम नाही करू शकले.
त्या सरकारच्या सत्तेचा फायदा नाही घेऊ शकले. आमदार साहेबांची दोनदा आम्ही 8 नगरसेवक आलो, दुसऱ्यांदा 14 आलो, पण तरी पडसाला पाना तीनच आहे. ते विकास नावाची वस्तू पाईपलाईनमध्येच आहे, ते बाहेरच नाही आली. तर ते विकास जर करायचा असेल तर आपण विजन असलेला माणूस, ज्याला अनुभव, कसा होते की नवीन माणसाला आपण जेव्हा नगरपालिकेत पाठवतो ना, तर त्या माणसाला समजता समजता 5 वर्ष चालली जाते. त्याची इच्छा असूनही तो काम करू शकत नाही, कारण की इथं सीओच्या माध्यमातून काम करावं लागतं. सीओ येतात MPSC through, ते हुशार असतात, ते कायद्यावर बोट ठेवतात. मग अशा परिस्थितीमध्ये कायद्यावर बोट ठेवून सुद्धा, कायद्याच्या बोट ठेवून कायद्यात बसून काही कामं करून घ्यायला लागतात गावासाठी, काही निर्णय करून घ्यायला लागतात. त्यासाठी अनुभव असला पाहिजे ना. विदाऊट अनुभववाल्या माणसाला आपण तिथे निवडून पाठवलं तर तो तर नगराध्यक्ष बनून जाईल, पण नुकसान 5 वर्ष जनतेचं होईल.
जनतेचं.
मग जनतेनं आपलं नुकसान करू नये. जर रमेश कारामोरेला अनुभव आहे असं तुम्हाला वाटत असेल, रमेश कारामोरेने केलेले कामं तुम्हाला वाटत असेल आणि रमेश कारेमोरे काम करू शकत असते असं वाटत असेल, तर त्याचे चिन्ह कोणतं आहे हे महत्वाचं नाही. पक्षाचे चिन्ह हे महत्वाचं नाही, काम करणारा कार्यकर्ता असला पाहिजे.
काम
आणि जो करू शकतो, ज्याच्यावर विश्वास आहे, ज्याला परखला आहे लोकांनी. आता काही लोकांना फक्त ठेकेदारी करासाठी नगरपालिकेत जायचं आहे, तर तो त्यांचा स्वार्थ आहे, वैयक्तिक स्वार्थ आहे की मी नगराध्यक्ष झालो तर मला ठेकेदारी करता येईल, माझ्या गाड्या घोड्या चालवता येतील, मला पैसे कमवता येतील. मग अशा वैयक्तिक स्वार्थ असलेल्या माणसांना तुम्ही उमेदवारी देऊन स्वतः नुकसान का करता? उमेदवारी तर दिली, मतदान करून तुम्ही गावाचं नुकसान नका करू. तो जो कार्यकर्ता खरंच ज्याला काम करू शकतो, 5 वर्ष त्याला आपण दिले पाहिजे. म्हणून वरचा पक्ष, नेता बिता हे न पाहता ही छोटी निवडणूक आहे, ही गावाची निवडणूक आहे, ही गल्लीतली निवडणूक आहे. दिल्लीच्या मुद्द्यावर याच्यावर मतदान करू नये. त्या विधानसभेत, लोकसभेत तुम्ही करावं, पण नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या निवडणुकीमध्ये आपण गावातला कार्यकर्ता कोणत्याही पक्षाचा असो, जर तो अनुभवी आणि चांगला कार्यकर्ता असेल तर त्याला ताकद दिली पाहिजे. माझी विनंती आहे की आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं, मागे मी अपक्ष उभा होतो, माझ्याकडे नेता वगैरे कोणीच नव्हता. लोक म्हणाले की तुझ्याकडे पक्ष नाही. आता माझ्याकडे पक्ष आहे आणि आम्ही जे 20 नगरसेवक काँग्रेस पक्षानं मला दिलेले आहेत, काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी निवडलेले, ते नगरसेवक पदाचे उमेदवार सुद्धा चांगले आहेत, मजबूत उमेदवार आहेत आणि चांगले विजन ठेवून चांगला मदत करून कार्य करणारे नगरसेवक आहेत. म्हणून माझी आपल्याला गावकऱ्यांना, रामटेक जनतेला विनंती आहे की 5 वर्ष आपण मला संधी दिली तर निश्चितच रमेश कारेमोरे हे नाव तुमच्या नेहमी डोक्यात राहील, असं काम माझ्या हातून घडेल. उपाध्यक्ष म्हणून मला तुम्ही पाहिलं आहे, माझं काम पाहिलं आहे. आता 5 वर्ष मला काय झालं की दोनदा ST आरक्षण, महिला आरक्षणमुळे बनू शकलो नाही मी आणि नंतर उमेदवारी भेटली नाही म्हणून बनू शकलो नाही. आता ही संधी मला चालून आली आहे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून. फक्त तुमच्या सहकार्याची, मदतीची गरज आहे. 5 वर्ष आपण मला ही संधी द्यावी, जेणेकरून रामटेकचं नाव आम्ही चांगलं हे करू. आणि वरतून काय झालंय आता की नगरपालिकेत एकाधिकारशाही सुरू आहे. वरती एक हाती सत्ता आहे, केंद्रात म्हणा किंवा राज्यात एक हाती सत्ता असल्यामुळे नगरपालिकेत सत्ताधाऱ्यांची, स्थानिक आमदारांची किंवा यांची एकाधिकारशाही सुरू आहे. मी म्हणेल ती पूर्व दिशा, म्हणजे लोकांचं ऐकायचंच नाही. सीओला, सीओ मी म्हणेन तो सीओ राहील, सीओना तेच करायचं जे मी म्हणेल ते. अरे, ते सीओ जनतेच्या सेवेसाठी असतात ना. त्याच्यामुळे काय झालं की सगळे कर्मचारी आणि हे सगळ्या याच्यामुळे सगळा वाद निर्माण, तणाव निर्माण झालाय. एकाधिकारशाही असते म्हणून. म्हणून जनतेनं सुद्धा हा विचार केला पाहिजे. वर तर भाजप शिवसेना आहे ना केंद्रात, राज्यात, तर त्यांच्यावर प्रतिबंध आणण्यासाठी आता आपण काँग्रेसला निवडलं पाहिजे.
विरोधी पक्ष मजबूत असणं गरजेचं.
विरोधी पक्ष मजबूत ठेवला पाहिजे. विरोधी पक्ष नगरपालिकेत मजबूत राहील तर एकाधिकारशाही चालणार नाही, हुकुमशाही चालणार नाही, हिटलरशाही चालणार नाही, लोकांची कामं होतील. त्यासाठी जनतेनं हा निर्णय सत्सद्विवेकबुद्धीने घ्यावा आणि आमच्या काँग्रेस पक्षाच्या 20ही उमेदवारांना माझ्या सहित नगराध्यक्ष आणि आम्हाला एकदा संधी द्यावी. खासदार साहेबांच्या माध्यमातून, मुळक साहेबांच्या माध्यमातून, केदार साहेबांच्या माध्यमातून आणि माझ्या अनुभवातून मी रामटेक शहराला 5 वर्षात जिल्ह्यात हेवा वाटेल असा शहर केल्याशिवाय राहणार.
याच्यामध्ये मी असं ऐकलंय की इथलं जे राजकारण आहे म्हणजे टक्कर जी आहे 3 लोकांमध्ये आहे आणि विरोधी पक्ष सुद्धा जे आहेत आता बीजेपी आणि शिवसेना हे सुद्धा अगदी तोडीचं तुम्हाला टक्कर देणारे आहे तोडीचे. त्याच्यामध्ये मी असं ऐकलं की मागच्या वेळेला सुद्धा तुमच्यासोबत काहीतरी अशा गोष्टी घडल्या की तुम्हाला तिकीट तर दिलं नाहीच. आताही अशा काही गोष्टी होऊ शकतात का? तिकीट जरी मिळालंय पण अशा काही कुरघोडी होऊ शकतात का की ज्या तुम्हाला भारी पडतील आणि तुम्हाला पुढे येण्यास म्हणजे अडचणी निर्माण करतील असं काही वाटतंय का?
ते आता माझ्या नशिबाला पूजलं आहे. काय झालंय, माझा आक्रमकता म्हणजे बोलण्यातून स्पष्ट वक्तेपणा आणि मी प्रत्येक प्रश्न हा आक्रमकतेनं मांडतो, त्याच्यामुळं ऑब्व्हियसली आणि मी पक्षाची चिंता करत नाही, म्हणजे मी समोर कोण आहेत याची चिंता न करता जे असेल त्याच्यावर बोलतो, मी स्पष्ट वक्ता आहे. त्याच्यामुळं मी सगळ्यांच्या हिटलिस्टवर असतो, म्हणजे रामटेकात सगळ्या पक्षाच्या हिटलिस्टवर असतो, म्हणजे कालपर्यंत मी तर त्याच्यामुळं ते प्रयत्न करतील. आता सुद्धा मला उमेदवारी अर्ज दाखल करताना माझी एक जुनी केस, म्हणजे आम्ही गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तासाठी आंदोलन केलं आमदार निवासात, 2018ला आंदोलन केलं. ते 2018च्या आंदोलनाचे केसचा मला माहितच नाही, ते केव्हा दुसऱ्या कोर्टात ट्रान्सफर केली, तिचा वॉरंट काढला ऐन वेळेवर, ते पकड वॉरंट काढला की निवडणुकीचा फॉर्म भरता याला आलं नाही पाहिजे बा, तो वॉरंट घेऊन डायरेक्ट पोलिसनं यायचं, याला उचलायचं, जेलमध्ये टाकायचं, म्हणजे याची जमानत मग काही 7-8 दिवस होणार नाही, तर हा काही फॉर्म भरू शकणार नाही, असा त्यांचा असा प्रयत्न झाला, त्यांनी प्रयत्न केला.
हो. ओके. हो. म्हणजे हे सुद्धा प्रयत्न झाले तिकडे.
पण आम्हाला माहिती झालं की आमचं वॉरंट निघलं आहे आणि आम्हाला पोलीस, बर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस आम्हाला पाहत आहे आणि आम्हाला उचलणार आहे, रात्री 12-1 वाजता घरी येऊन उचलणार आहे. तर मग आम्हाला थोडीशी माहिती भेटली, तर मग आम्ही आमच्या न्यायालयात आम्ही गेलो आणि अप्लाय केलं बेलसाठी. न्यायालयाने आम्हाला बेल दिली. नाही तो प्रयत्न यशस्वी झाला असता तर कदाचित मी उमेदवारी नसतो, आता मी तुरुंगात राहिलो असतो.
नक्कीच.
म्हणजे माझं असं म्हणणं आहे की एवढ्या खालच्या दर्जाचं राजकारण कोणी करू नये.
करू नये.
एखादा कार्यकर्ता आपल्या संघर्षातून, परिश्रमातून, अथक मेहनतीतून, आपल्या इमानदारीतून जर पुढे येत असेल तर त्याला येऊ दिलं पाहिजे ना, त्याला त्याच्या मार्ग कशाला रोखायचा.
नक्कीच नक्कीच. याच्यामध्ये जसे तुमचे विरोधक पण आहेत आणि मी असं ऐकलं की तुमचे इतर बडे जे नेते आहेत त्यांच्यासोबत सुद्धा संबंध चांगले मधुर आहेत, तर याचा तुम्हाला किती फायदा होतो या समाजकारणामध्ये किंवा राजकारणात?
काय, मी काही उद्योजक राजकारणी नाहीये आणि माझे काही धंदे नाहीये आणि माझे काही नंबर 2चे कामही नाही आहे. त्याच्यामुळं माझं कसं आहे, मी कधीच कोणाच्या चाकरीत राहत नाही.
हा, मी निष्ठेनं काम करतो, एखाद्या नेत्याच्या निष्ठेनं काम करेल. माझे सगळ्यांशी संबंध आहे. माझे बावनकुळे साहेबांशी चांगले संबंध आहे, फडणवीस साहेबांशी आहे, केदार साहेबांशी आहे, सगळ्याच पक्षात आहे, इतर रेड्डी साहेबांशी पण आहे. माझ्या काही कोणाशी वैरच नाही ना. राजकारण वेगळं पण संबंध आपले वेगळे. हा, आशिष जयस्वाल साहेबांशी आहे की ते माझ्याशी बोलणार नाही, की माझ्याकडे पाहतही नाही.
यांचा फायदा तुम्हाला कसा होतो या समाजकारणात किंवा राजकारणात या सगळ्या गोष्टीचा, जे संबंध
माझ्या संबंधामुळे काय होते की कधी कधी एखाद काम काँग्रेस पक्षाच्या नेत्याकडे असलं, माझ्याकडे कोणी आला आणि त्यांच्याकडे ते काम असलं, तर मी जर फोन केला किंवा त्यांना विनंती केली की यांचं असं असं काम आहे, करून द्या, तर ते पटकन होऊन जाते. म्हणजे इव्हन भारतीय जनता पक्षात सुद्धा जे नेते मंडळी आहे त्यांच्याकडे मी गेलोही नाही, पण एखादा माझ्याकडे आला की माझा असा असं रोजगाराचा प्रश्न आहे किंवा माझा असा पोलीसचा प्रश्न आहे, तहसीलचा प्रश्न आहे, आपण त्यांना विनंती केली, बावनकुळे साहेब असेल किंवा कोणाला, की साहेब असं असं काम आहे. आणि नेत्यांना हे माहिती आहे की रमेश कारेमोरे आपलं वैयक्तिक काम कधीच सांगत नाही. म्हणजे रमेश कारेमोरे आपल्या धंद्यासाठी काम सांगत नाही किंवा आपल्या घरच्यासाठी कधीच काम सांगत नाही. रमेश कारेमोरे आपल्याकडे येते तर हे लोकांचेच प्रश्न घेऊन येते. त्याच्यामुळं त्यांना माहिती आहे की हा स्वतःसाठी काहीच मागत नाही, हा लोकांसाठी मागतो, ते म्हणून करतात.
म्हणजे काँग्रेसने जी आता तुम्हाला उमेदवारी दिली ती अगदी एक काहीतरी व्हिजन ठेवून किंवा एक लंब्या काय म्हणतात त्या शर्यतीचा घोडा आहे हे लक्षात ठेवूनच तुम्हाला उमेदवारी दिली असं म्हणण्यास हरकत नाही.
हो. काय झालं की मी शिवसेनेतून सुटून प्रहारमध्ये आलो तर माझं मी चौफेर दिशेनं काम सुरू केलं. म्हणजे एकाच विषयात राहिलो नाही मी. म्हणजे मी कामगारांसाठी सुद्धा काम सुरू केलं, मी <laughs> ओबीसीच्या आंदोलनावर काम सुरू केलं, ओबीसीसाठी लढणारा कार्यकर्ता म्हणून आपण लोकांना जमा करायचं काम सुरू केलं. सोबतच महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेच्या जिल्ह्याचे अध्यक्ष झालो. तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की जिल्ह्याचे अध्यक्ष मला बावनकुळे साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेच्या जिल्ह्याचे अध्यक्ष रमेश कारेमोरे बनवायचं आहे. त्यांनी सांगितलं बना, तुम्ही बनलो. त्यांना विश्वास होता की हा पोरगा समाजातला एकत्र आणू शकतो, समाजातील लोकांना एकत्र आणून त्याच्यासाठी प्रश्नावर भांडू शकतो. ओबीसीसाठी म्हणजे तुम्हाला विश्वास नाही वाटणार की काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितलं की याला राष्ट्रीय ओबीसी महासंघात घ्या आणि ओबीसीच्या चळवळीचा याला सामोर करा, हा पोरगा ओबीसीसाठी भांडू शकतो.
म्हणजे तुम्ही प्रत्येक समाज घटकासाठी भांडतात आहे किंवा लढतात आहे.
हा, त्याच्यामुळं मी तिकीटसाठी कधी भांडलोच नाही ना. म्हणजे मी नगराध्यक्ष तिकीट सेनेसाठी कधी भांडलोच नाही. मी मग कॅज्युअल होतो, दिली तर दिली, नाही दिली. तसा मी काँग्रेसमध्ये पण तिकीटसाठी नाही गेलो. म्हणजे माझं कधी बोलणं पण नव्हतं झालं तिकीटसाठी. काँग्रेस पक्षाच्या लोकांनी सर्वे करवला गावामध्ये, त्यांनी ही निवडणूक गांभीर्याने घेतली आहे. म्हणजे कधीच काँग्रेस इथं गांभीर्याने निवडणूक घेत नव्हती, कारण काँग्रेसचे नेते इथं नेहमी बदलत राहत होते. सुबोध मोहिते साहेब आले, 10 वर्ष राहिले, चालले गेले. मध्ये चंद्रपाल चोक्सीजी आले, ते आता काँग्रेसमन नाहीत. पण मुळक साहेब जे आहेत, राजेंद्रजी मुळक, ते खासदार स्वतः निवडून आले आहेत, बर्वेजी आणि केदार साहेब. आता त्यांनी ह्या भागातल्या निवडणुका गांभीर्याने घेतल्या, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत. त्यांनी काय केलं, एक एजन्सी लावून पूर्ण गावात सर्वे केला. जशी भाजप करते सर्वे, तसा काँग्रेसने यावेळेस सर्वे केला. म्हणजे लोकांना समजलंही नसेल, पण काँग्रेसच्या लोकांची जी टीम होती सर्वेची, त्या सर्वेमध्ये माझं नाव आलं.
त्यानंतर त्यांनी काँग्रेसचे जे इच्छुक उमेदवार होते वार्ड मेंबरचे, त्यांचे इंटरव्ह्यू घेतले, त्यांची पर्सनल मुलाखती घेऊन त्यांना विचारलं की तुम्हाला अध्यक्षाचा उमेदवार कोण चालेल. तर त्यांनी सांगितलं की जर रमेश कारेमोरे आपल्याकडे येत असतील, लढत असतील तर चांगलं होईल, आपलं जमेची बाजू असेल आणि चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स आपल्याला भेटेल. तर मग सगळ्यांचा आग्रह त्यांनी पाहिला की रमेश कारेमोरे, तर मग त्यांनी मला विचारलं की तुम्ही कसं लढता का आमच्याबरोबर? म्हटलं मी बच्चू भाऊंना विचारतो. ते म्हणे की आम्ही प्रहारला समर्थन नाही देत, तुम्हाला काँग्रेसमध्ये यावं लागेल. मी बच्चू भाऊला विचारलं तेव्हा कुठं मग म्हणजे मला असं खूप भांडून बिंडून कटकारस्थान रचून असा लॉबिंग करून कधी तिकीट मागायची वेळ नाही आली माझ्यावर.
म्हणजे हा जनतेचा आशीर्वाद म्हणा आणि तुम्ही केलेल्या कामाची ही पावती आहे की तुम्हाला ही उमेदवारी मिळाली.
म्हणजे हा लोकातून आलेलं नाव होतं. आशीर्वादच आहे. पावतीच आहे. त्याच्यामुळे मला खूप असे एखाद्या नेत्यांकडे जाऊन लॉबिंग करणं, लोकांना पाठवणं, तिकीट मागा, असं करायची मला वेळ कधीच आली नाही.
कधी कधीच. तर हे होते आपले रमेश कारेमोरे भाऊ. रामटेककरांना मला सुद्धा एक शेवटची एक अपील करावीशी वाटते की राजकारण आणि समाजकारण यातला जर तुम्ही भेद समजत असाल तर समाजकारण जे आहे हे आपल्या लोकांसाठी असतं, सामान्य लोकांसाठी असतं. आणि या समाजकारण करता करता जो व्यक्ती राजकारण करतो, राजकारणाच्या 20% जे म्हणतात ते त्या पद्धतीनं तर 20%च तुम्ही फक्त ध्यानात घेतले आणि तुमचे कामच जर तुम्हाला पूर्ण करून घ्यायचे असतील तर ते 20% जरी तुम्हाला पाहिजे असेल तर रमेश कारेमोरे भाऊ जे आहेत, जे प्रयत्न करतात इतक्या वर्षापासून, जे आता त्यांच्या बोलण्यातून कळून आलं की ते तुमच्यासाठी किती झटतात आहे, तर तुम्हाला जर खरंच असं वाटतंय की आपल्या समस्या सुटायला पाहिजे, आपल्या रामटेकचा विकास व्हायला पाहिजे, तर कारेमोरे भाऊंना पाठिंबा द्या, तुमचे आशीर्वाद असू द्या आणि त्यांना निवडून आणा, जेणेकरून नगराध्यक्षपद जर मिळालं तर पुढे आतापर्यंत जे कामं केली यापेक्षा दुपटीने ते ते कामं करतील. आणि नावाला रामटेक आहे, रामटेक म्हणून आता पूर्वीसारखं हे राहिलेलं नाही. तो विकास झपाट्याने व्हायला पाहिजे, गड मंदिर तुमचं नावारूपाला परत आलं पाहिजे, त्याचा विकास झाला पाहिजे. ह्या जर सगळ्या तुम्हाला गोष्टी पाहिजे असतील तर रमेश भाऊ कारेमोरेंकडे लक्ष द्या, त्यांना मत द्या. आणि आपण इथेच थांबूयात भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.